कसं मंडळी आपण चालू
की तुम्ही पहिले तुमचे जे अनमोल जे माहिती आहे.
शाहिद भाऊ, तुम्ही हे काय लावलं आता? 1 लाख रुपये एकर, कवा म्हणतात 30,000 रुपये एकर, आपला 30,000 रुपये गुंठा. मंडळी माफ करा, एकर निघलं, पण ह्यांनी आज टायटल तर कमालच करून टाकलं. 1 लाख रुपये एकर आणि 400 स्क्वेअर फीटचे घर. हेच बघण्यासाठी आपल्याला आज हा जो व्हिडिओ आहे हे कृपया करून संपूर्ण बघा आणि माहिती घ्या. आणि ज्या लोकांना असं वाटतं की हे खोटे बोलतात, तर प्लीज हात जोडून एक विनंती आहे की ते लोक या व्हिडिओ पासून एकदम लांब जावा, नका बघा. तुम्हाला सत्य जाणून नाही घ्यायचं, खरं माहिती घ्यायची नाही तर हा व्हिडिओ सुरू नाही केला.
अजून व्हिडिओ सुरू नाही केला, लोकांचे फोन आले, मी तर त्यांच्याशी बोलतो 2 मिनिटं आणि मग तुमच्याशी बोलतो, कारण त्यांना बी माहिती देणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल, हे त्यांच्या कॉलवर असणार आहे, आपण बोलत राहू.
हॅलो,
मंडळी, भरपूर अशा गोष्टी, भरपूर अशा हे सवलती आपल्या समोर येतात, पण आपण काय हे इग्नोर करतो.
इग्नोर करतो.
पण एक विसरलं नाही, हे लाईव्ह आहे म्हणून थोडस नंतर हे आपण बोलणार आहे. काय बोलणार आहे? जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र जय जय पुणे.
मी कासिम शेख, हे शाहिद पटेल साहेब आपले बंधू जे बघतात ते.
आणि हे आपला Pune Property View.
आणि आज आपण जिथं बसलेले हेच Pune Property Views real इस्टेटचे office, agent broker नाहीये, रिअल इस्टेटचा नाव दिलेला आहे. आणि रिअल इस्टेटमध्ये पाठीमागच्या 30 वर्षापासून आपण कार्यरत आहे. आणि बघायला गेलं मंडळी, अजून एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे कुठल्या शहरातून बघतात, कुठल्या गावातून बघतात, कुठल्या जिल्ह्यातून बघतात किंवा परदेशातून बघतात, तर थोडंसं कमेंट करा. कारण की बरेचसे असे लोक जे आहे रिकामे टेकडे कमेंट भरपूर करतात, पण चांगल्या कमेंटची खूप आवश्यकता आहे आज आम्हाला. बरोबर ना शाहिद भाऊ?
चांगले कमेंट तेच लोक करतात ज्यांना माहिती चांगली वाटते आणि जे फसलेले आहेत, जे खरंच जागा घेण्यासाठी जे इच्छुक होते 2010, 11, 12, 15 ह्या पिरियडला जे लोक जागा घेण्यासाठी ज्यांनी पैसा जमून जमून एक एक रुपया जमून हप्त्यावर प्लॉट घेतले, जागा घेतल्या, पण त्यांना ते सातबारे भेटले नाही, खरेदी खत भेटले नाही, त्यांना काही माहितीच नव्हती.
बरोबर ना. आणि मंडळी बघायला गेलं तर आज ऑफिसमध्ये आहे आमचा ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आहे. तुम्हाला आज जाणून घ्यायचं आहे 1 लाख रुपये एकर आणि 400 स्क्वेअर फीटचा बांधकाम कसं काय असणार आहे. तर शाहिद भाऊला पहिलाच माझा हा प्रश्न असणार आहे की शाहिद भाऊ, हे कमालचा टायटल तुम्ही लिहिलेलं आहे. आणि
हा टायटल म्हणजे हे टायटल मध्येच तुमचं संपूर्ण माहिती आणि संपूर्ण तुमच्या घराची बनण्याची तयारी हे या टायटल मध्येच आहे. पण फक्त लोक काय करतात, वाचतात. पण आता आपण कुठल्याही एखाद्या पुस्तकाचा धडा वाचला तर फक्त आपण काय टायटल वाचतो का? पूर्ण धडा वाचतो. मग पूर्ण धडा वाचल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येतं की शेख चिल्ली कुठं बसला होता, स्वतःच्याच फांद्यावर बसून स्वतःचीच तो फांदी कापत होता. तेव्हा आपल्याला कळालं. जर आपण फक्त टायटल बघितलं असतं की शेख चिल्ली की कहाणी, त्याच्यावरून आपल्याला काय समजलं असतं? फक्त शेख चिल्ली समजलं असतं, पण त्याच्या मागची काय आहे ते नसतं समजलं. तसंच या टायटलमध्ये पण आहे की 1 लाख रुपये एकर आणि 400 स्क्वेअर फूटचं बांधकाम.
बरोबर बरोबर,
तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जे 1 लाख रुपये एकर दिसत आहे ते 1 लाख रुपये डाऊन पेमेंट आहे तुमचं, की तुम्हाला 400 स्क्वेअर फूटच्या घरासाठी 1 लाख रुपये जे असणार आहे ते तुम्हाला डाऊन पेमेंट असणार आहे जागेसाठी.
बिलकुल बिलकुल. हा,
आणि हे प्रोजेक्ट जे आहे ते 1 एकरच्या पेक्षा जास्त जागेमध्ये हे प्रोजेक्ट बनलेलं आहे. असे 2 एकर, 3 एकर असे एकरामध्ये हे प्रोजेक्ट आहे. त्यासाठी हे एकर दिलेलं आहे. आणि 400 स्क्वेअर फूटचं बांधकाम, हे बांधकाम 400 स्क्वेअर 1 BHK तुम्हाला बांधून भेटणार आहे तुमच्या जागेवर. तर त्याचीच ही माहिती आहे की हे कसं काय होऊ शकतं आणि कुठे होऊ शकतं आणि कधी होऊ शकतं.
आणि बघायला गेलं मंडळी, लोकांना असं वाटतं की हे भेटायलाच पाहिजे, तर काय हे काय हलवा आहे का का पुरी आहे, सांगा तुम्ही.
नाही नाही, हलवा पुरी बी जर असेल तर ते बनवायला मेहनत करावी लागते.
बिलकुल,
हलवा आणायला लागतो, पुरी आणायला लागते, बनवायला लागतं, सर्व करायला लागतं आणि मगच बनतो.
म्हणून लोक आपला फायदा उचलतात. हे युट्यूबर जे लोक आहे ना, अहो कोण म्हणतं 5 लाखाचं घर, कोण म्हणतं 3 लाखाचं घर, आणि अक्षरशः लोक तिथं जाऊन जाऊन त्या व्हिडिओला पार मिलियन पर्यंत व्ह्यूज देतात. बघा तुम्ही जाऊन तिथं कमी भावाचे जे घरं दिसले ना, तिकडं अक्षरशः व्ह्यूज असतात. पण जिथं सत्य आणि खरं जो माणूस टाकतो आणि तो एरियाचा जो रेट आहे तो सांगतो, तर तिथं काही व्ह्यूज नसतात. बिचारा 500 200 एवढेच त्यांना लोक बघतात, कारण की सत्य नाही जाणून घ्यायचं आजच्या जगामध्ये लोकांना.
तर त्यांच्यासाठीच असा टायटल टाकून त्या लोकांपर्यंत पोहोचायचा आमचा प्रयत्न आहे की जे लोक कमी भावाचे घर बघतात, कमी रेट बघतात आणि सत्य परिस्थितीमध्ये तिथं गेल्यानंतर त्यांना त्याची खरी परिस्थिती कळते. पण आपल्याला डॉक्युमेंट, कागदपत्रामधले माहिती नसल्यामुळं आपल्याला ते पेपर काय देत आहे, तेवढ्या पैशामध्ये आपल्याला काय भेटत आहे हे आपण ते विसरून जातो आणि त्या तेवढ्या टायमापुरता वकिलापाशी जाऊन नोटरी करून घेतो, त्यांना पैसे देतो आणि असं समजतो की आपलं आपलं घर झालेलं आहे.
बिलकुल बरोबर ना मंडळी. एक मिनिट जरा ऑफिसचा दार उघडाय, थोडासा दार बंद करतो, तोपर्यंत शाहिद भाऊ थोडं बोला जरा.
तर मित्रांनो, तुम्हाला आता लक्षात आलं असेल की जिथं कमी टायटल, कमी भाव, कमी रेट, कमी डाऊन पेमेंट, हे सर्व जे गोष्टी जिथं असतात ते प्लॉट्स, ते जागा, ते आपल्या पुणे शहरापासून तर लांबच असणार आहे आणि तिथंपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला प्रायव्हेट ट्रान्सपोर्टेशन हे तुम्हाला घ्यावं लागणार आहे. पण आम्ही जे तुम्हाला आता जागा देणार आहे, प्लॉट देणार आहे, ते प्लॉटचे लोकेशन जे असणार आहे, त्या प्रत्येक जे प्लॉटचे लोकेशन असतं आमचं, ते रेल्वे स्टेशन असू दे, बस स्टॉप असू दे, हायवे असू दे, जेणेकरून तुम्हाला जाण्या येण्यासाठी, रस्त्यासाठी, पाणीसाठी, लाईटसाठी कुठल्याही प्रकारची तुम्हाला व्यथा किंवा तुम्हाला प्रॉब्लेम्स होणार नाही याची दक्षता घेऊनच आम्ही प्लॉटचे जे माहिती असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
बिलकुल. आता तुम्ही यवतचं बघा, दुसरा मोबाईल असला तो दुसरा मोबाईल काढा तुम्ही आणि गुगल मॅप मध्ये पुणे स्टेशन टाईप करा आणि त्याच्या खाली यवत पोस्ट ऑफिस, आतमधलं जे यवत पोस्ट ऑफिस, आपली जे जागा आहे ती तर एकदम रोड टच आहे, पण यवत पोस्ट ऑफिस 43 किलोमीटर अंतरावर आहे एका.
एका तासाचा रस्ता आहे आणि तिथं PMT ही सुविधा आहे.
आणि गर्दी जी आहे हडपसर पर्यंत तुम्हाला गर्दी भेटणार आहे.
हडपसर नाही, आता लोणीपर्यंत तुम्हाला गर्दी भेटणार आहे.
नाही, पण एवढी गर्दी नसते साहेब. आत्ताच्या ह्याच्यामध्ये, आत्ताच्या पिरियडमध्ये थोडं सण चालू आहे, फंक्शन चालू आहे, त्यामुळं थोडं भेटणार. मंडळी, अजून एक सांगतो मी तुम्हाला, यवतची जागा बुकिंग करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे. जागेचा जो रेट आहे, थोडंसं थांबू आपण, एक दोन मिनिटं थांबू.
मौन धारण करू थोडंसं.
हा.
तुम्ही सोडून जाऊ नका, माहिती अजून बाकी आहे. तोपर्यंत शेअर. मला वाटतं कासिम भाई, आपण आहे ना हिंदीमध्ये पण लाईव्ह जाऊन लोकांना सांगायला पाहिजे, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर लोक मराठीबरोबर हिंदी भाषा समजतात आणि जास्त लोक मराठी भाषा हिंदी लोक समजत नाही, बाहेरचे लोक असतात, पण ते पुण्यामध्ये स्थायिक झालेले असतात. त्यांना खरंच एक चांगल्या मार्गदर्शनाची आणि चांगल्या जागेची गरज आहे. त्या लोकांसाठी आपण हिंदीमध्येही लाईव्ह करू पुढच्या वेळेस.
थोडं कसं आजान होती, थोडं 2 मिनिटं थांबू आपण.
प्रार्थना करा स्वतःसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या रिश्तेदारांसाठी गरजेचं आहे, कारण की जिधर दवा काम नहीं आती उधर दुआ काम आती. पाठवतो लोकेशन साबळे साहेब, तुम्हाला लोकेशन पाठवतो आम्ही. आमचा जसे लाईव्ह संपल तुमच्या नंबरवर आम्ही तुम्हाला प्लॉटचे लोकेशन, लेआउट, फोटो, व्हिडिओ पाठवतो. माफ करा, आम्ही वेळ बघितलं नाही, त्यामुळं थोडंसं मागं पुढं झालं, पण काय हरकत नाही.
एक 2 मिनिटं फक्त, थोडंसं अजून होऊ द्या.
कासिमभाई, भरपूर फोन आले, मेसेज आले लोकांचे. सगळ्यांना मेसेज, सगळ्यांना रिप्लाय करू आपण, काय हरकत नाही.
पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत मनापासून आणि तुम्ही थांबले.
धन्यवाद.
धन्यवाद. कारण की प्रार्थना कुठलीही असू द्या, खूप शांती वाटते. सगळ्या प्रार्थना बेस्ट.
सर्व धर्म समभाव.
बिलकुल.
हाच आमचा देशाची ही आहे.
शान आहे आपल्या देशाची. चला मंडळी, आपण तुम्हाला बोलत होते 43 किलोमीटर पुणे स्टेशन पासून यवत आहे. यवतचा पोस्ट ऑफिस गुगल मॅपमध्ये तुम्ही चेक करावे. आणि 100% तुम्हाला जे दिसणार, तुम्ही स्वतः बोलणार की बेस्ट झालं. आणि ही जागेचे जे आहे 7/12 खरेदी खत, संमतीपत्र, सगळं काही आपल्याला प्रत्यक्षात भेटणार आहे. 50 वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट कोण देतो का? तुम्हाला हे भेटणार आहे. रेट काय? 4.80 आहे, 3.80 आहे, 5,80,000चे सुद्धा रेट अवेलेबल आहे.
जागा जी आहे टेबल टॉप जागा आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये तुम्हाला पाण्याचे नळाचे कनेक्शन दिसणार आहे.
दोन दोन.
दोन दोन आणि दोन दोन जे आहे हे विहीर आहे, दोन दोन विहीर.
पाण्याचा बिलकुल काही प्रॉब्लेम होणार नाही.
पाण्याची. बिलकुल.
उन्हाळ्यात ते तुम्हाला भरपूर पाणी असणार आहे.
काही प्रॉब्लेम नाही. लोक म्हणतात प्यायचं पाणी कॉर्पोरेशन, त्यापेक्षा भारी चांगलं ॲक्वागार्ड बसवायचं.
ॲक्वागार्ड बसवा.
फक्त 350 रुपये काहीतरी, 400 रुपये महिना.
पण ग्रामपंचायतचं पाणी येणार आहे तुम्हाला तिथं, त्यामुळं
हा, नाही पण ॲक्वागार्ड बसवलं तर काय फरक पडणार का 350 400?
हा काही लोकांना सूट होतं, काहींना नाही होत.
हा,
पण पाण्याची काही प्रॉब्लेम नाहीये. लाईट कनेक्शन तुम्हाला तिथं भेटणार आहे. परत आजूबाजूला लोकवस्ती आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. मधले रस्ते मोठे आहेत. प्लॉट प्रोजेक्ट जे आहे एकदम 10 एकरचा मोठा प्रोजेक्ट आहे.
16 एकरचा प्रोजेक्ट आहे साहेब.
त्यामध्ये कमीत कमी 270 प्लॉट आहेत आणि त्यामधले 120 प्लॉट जे आहेत ते सेल आउट झालेले आहेत.
हा, बिलकुल बिलकुल. मंडळी, तुम्ही भरोसा ठेवा, ट्रस्ट करा. तुम्ही तुमच्यासाठीच हे Pune property view channel आहे. तुम्ही बघू शकता मी आलतू फालतू कुठला विषय टाकत नाही आपल्या चॅनलवरती. रिअल इस्टेटच्या अलावा मला दुसरं काही जमत नाही राव. रिअल इस्टेट विषय जो आहे,
कारण की जो बिना घराचा राहतो त्याला त्या घराची किंमत कळते की आज पुण्यामध्ये स्वतःचं घर असणं किती गरजेचं आहे आणि किती महत्वाचं आहे.
नाही नाही साहेब, असं बोलायला पाहिजे तुम्ही की जो रेंटवर राहतो त्याला घराची किंमत कळते, कारण की त्याला 1 तारखेला पैसे मोजावे लागतात.
कळते. कितीतरी वर्ष तो पैसे मोजतच असतो आपण, तरी आपले स्वतःचं काय त्यामध्ये रिटर्न्स आपल्याला भेटत नाही.
हा,
तर आम्ही तुम्हाला हे सांगतो की रेंट भरणं बंद करा आता, बस झालं, रेंट नका भरू.
बिलकुल.
थोडंसं लांब या, थोडं जाळीला यायला तकलीफ होईल, मुलांची शाळा आहे तिथं, कॉलेजेस आहेत, रेल्वे स्टेशन्स आहेत.
पण हेच तर सुटत नाही ना, झोपडपट्टीच सुटत नाही आपल्याकडून.
नाही मित्रांनो, झोपडपट्टी सोडणे गरजेचं आहे. तुमच्यासाठी तुम्ही काढले, पण आता तुमची जी पिढी येणार आहे, जो आपले मुलं येणार आहेत, आपले त्यांचं फ्युचर जे असणार आहे ते झोपडपट्टीमध्ये घालवू नका. त्यांच्यासाठी तुम्ही एक गुंठा जागा घेऊन ठेवा हप्त्यावर 0% व्याजाने. फक्त 1 लाख रुपये डाऊन पेमेंट आहे त्यासाठी. आणि त्यामध्ये तुम्हाला 7/12 रजिस्ट्रेशन, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता, 4 खांब, एक झाड, नळाचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन, लाईटीचं कनेक्शन, हे सर्व गोष्टी तुम्हाला भेटत आहेत 1 लाखामध्ये.
बिलकुल. मंडळी, ह्यांना शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे, टायटल मध्ये सुद्धा नंबर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नंबर आहे.
तर काय अडचण आहे?
तर प्लीज कॉल करू नका, त्यांना मेसेज करा व्हॉट्सअपवरती.
बरोबर आहे, मेसेज करा.
आणि कॉल केलं तर तुम्ही म्हणणार की हे 1 लाख रुपये एकर वगैरे, काय फायदा नाही, ते फेक असतो. पण आम्ही फेक बोललो का तुम्हाला? जे सांगितलं ते सत्य आणि खरंच सांगितलेलं आहे. आपले टायटल असेच असणार आहे.
ओके.
आता त्या लोकांसाठी, कारण की जे लोक फक्त टायटल बघून जातात आणि तिथे जाऊन फसतात, त्यांनी फसू नये. ह्या लोकांसाठीच आम्ही कासिमभाईंनी आणि आम्ही ठरवलं की जी लोक दुसरी जे फसवण्यासाठी जाळं टाकतात ना, तर त्या जाळ्यामधून काढण्यासाठी आपण एक जाळं टाकूया लोकांसाठी.
बरोबर.
त्या निमित्ताने जरी सगळे नाही आले तर एक दोन तरी येतील, ते वाचतील.
मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा आणि एक गुंठा तरी जागा 5.80 वाली किंवा 4 लाख 80 वाली किंवा 3.80 वाली तरी बुक करा. फुल पेमेंट करा, हाफ पेमेंट करा, EMI वर घ्या, पण घ्या, परिवारासाठी घ्या, ताईसाठी, तुमच्या मुलासाठी, तुमच्यासाठी एक एक गुंठा जागा घेऊन ठेवा. सुलभ हप्ता पण आहे.
काळाची गरज आहे.
हा, डाऊन पेमेंट कमी आहे. चला, व्हिडिओ आवडलं नाही आवडलं काही प्रॉब्लेम नाही, पण तुमच्यासाठी हे प्लॉटिंगचा व्हिडिओ होता आणि प्लॉटिंगचीच माहिती आपण इकडं ताबडतोब तुमच्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद आहे. Thank you. Jai Maharashtra आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.